हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत अख्ख्या मसुराची आमटी. पॅन तापत ठेवत आहे. हा एक उभा कांदा मी तव्यावर भाजून घेतलेला आहे आणि प्रथम आपण याचं वाटण करून वाटण तयार केलंय. तर मी कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल टाकून घेत आहे. तर तेल तापलंय तर त्यामध्ये आपण टाकून घेत आहोत पाव चमचा मोहरी. मोहरी छान तडतडतीये तर तोपर्यंत आपण टाकून घेऊया पाव चमचा जिरे, कढीपत्त्याची पाने आणि तमालपत्र. आणि हा बारीक जो केलेला कांदा आहे तो प्रथम आपण त्यामध्ये टाकून घेऊया. गॅस कमी करायचा. अशा पद्धतीने आता आपण हे सगळं वाटण काढून घेतलेलं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये देठासहित घेतलेली कोथिंबीर, आल्याचा तुकडा आणि लसूण पाकळ्या अशा प्रकारचं हे आपण एकत्र वाटण करून घेणार आहोत. आणि त्यामध्ये मी भाजून घेतलेलं हे खोबरं पण टाकत आहे. अशा प्रकारे आपण याचं वाटण करून घेऊया. कांदा परततोय तोपर्यंत त्यामध्ये टाकून घेऊया एक चमचा मीठ म्हणजे चवीनुसार, हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट. आता आपण हे सगळं छान परतून घेऊया. मसाले परतताय तर तोपर्यंत त्यामध्ये आपण हे तयार करून घेतलेलं वाटण पण टाकून घेऊया. मसाले चांगले परत परतताय तर मी त्यावर दोन मिनिटं झाकण ठेवत आहे. आपला मसाला परतला गेलाय की नाही, वाव, मस्त एकदम खूपच छान. त्यामध्ये आता आपण ह्या भिजवलेल्या मसुरा टाकूया. ह्या चार पाच सहा तास भिजवलेल्या मसुरा आहे आणि त्या मी आता त्यामध्ये टाकून घेत आहे. जर समजा मसुरा भिजवण्याचं लक्षात नाही राहिलं तर कुकरमध्ये तीन शिट्ट्या देऊन सुद्धा आपण ही मसुराची आमटी बनवू शकतो. आता चांगलं परतून घेऊया. पाण्याला पण उकळी आली छान.
दोन मिनिटं त्यावर झाकण ठेवूया. मसुरा चांगला परतले गेले आहे तर त्यामध्ये आपण हे गरम केलेलं जे पाणी ते टाकून घेऊया. शक्यतो गरम पाणी टाकायचं, गरम पाण्यामुळे भाजीला तरी छान येते. आणि आता आपण तीन चार मिनिटं भाजी छान शिजू देऊया. आता बघूया आपली आमटी तयार झाली की नाही. वा, मस्त एकदम खूपच छान शिजली, मस्त झाली ना एकदम. अशी आमटी आपण भातासोबत पोळीसोबत खाऊ शकतो. आता आपण त्यावर टाकूया कोथिंबीर. अशा प्रकारे आपली ही मसुराची आमटी खाण्यासाठी तयार.
झटकीपट बनवूया अख्ख्या मसूरची आमटी. अशा प्रकारची आमटी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank.